नमस्कार, कामिनीची जेवणाची थाळी या चॅनलवरती आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत. थंडीने पुन्हा आता जोर धरला आहे. वाढत्या थंडीत सर्वांना आठवण होते ती सूपची. आपण विविध प्रकारचे सूप नेहमी ट्राय करत असतो, तर आज आपण ब्रोकोली आणि बदाम याचे सूप पाहणार आहोत. तर हे सूप आरोग्यासाठी अतिशय उत्कृष्ट तसेच टेस्टी देखील आहे. तर ही रेसिपी कशी करायची आपण पुढे वळूयात. या ठिकाणी मी एक कढई घेतली असून त्यात अर्धा चमचा तेल टाकून तेल गरम झाले की आपल्याला अर्धा चमचा जिरे टाकायचे आहे. जिरे तडतडले की त्यात एक मोठा चिरलेला कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा एक ते दोन मिनिटं व्यवस्थित परतवून घेऊ. कांदा आता एक ते दोन मिनिटं परतवला गेला आहे, तर त्यात आता ब्रोकोलीचे फुलं टाका. या ठिकाणी मी अर्धा कप ब्रोकोलीचे फुलं घेतले आहे. चिमूटभर मीठ आणि अर्धा कप पाणी टाकून हे नव्वद टक्क्यापर्यंत चांगले शिजवून घ्या. ब्रोकोली आता बऱ्यापैकी उकडली गेली आहे. त्यात एक हिरवी मिरची, पाच ते सहा भिजवलेले बदाम, चार काळे मिरे आणि पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या टाकून द्या आणि हे एकजीव करून पुन्हा काही वेळासाठी शिजवत ठेवा. ब्रोकोली शिजली की गॅस बंद करून ते मिश्रण थंड होऊ द्या आणि थंड झाले की लगेचच ते मिक्सरच्या भांड्यातून आपण बारीक करून घेऊ. या ठिकाणी मिश्रण बारीक झाले आहे. आता त्यात तीन ते चार पालकाची पानं टाकून घेऊयात आणि हे पुन्हा एकदा फिरवून घेऊ. हे पहा, या ठिकाणी बारीक अशी पेस्ट तयार आहे. पुन्हा आता गॅसवर कढई ठेवून त्यात एक चमचा तूप घालून त्यात अर्धा चमचा गव्हाचं पीठ टाका आणि हे पीठ व्यवस्थित भाजून घ्या. गव्हाचं पीठ व्यवस्थित भाजले गेल्यानंतर त्यात अर्धा कप दूध टाका. मी या ठिकाणी पुढे गरम पाणी टाकणार आहे. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही फक्त दुधात देखील बनवू शकतात. दूध टाकल्यानंतर पिठाच्या गुठळ्या पडू नयेत म्हणून एकत्रित करीत राहा. व्यवस्थित एकजीव झाल्यानंतर ब्रोकोलीची पेस्ट टाकून द्या आणि पुन्हा एकदा एकत्रित करून घ्या.
एकत्रित केल्यानंतर आवश्यकतेनुसार गरम पाणी टाकून कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून घ्या. तुम्हाला हवे असेल तेवढे पातळ किंवा घट्ट असे सूप तुम्ही तयार करू शकता. त्यानंतर त्यात चवीप्रमाणे मीठ आणि अर्धा चमचा काळं मीठ टाकून एकत्रित करा आणि त्यात अर्धा लिंबूचा रस पिळून घ्या. सूपला दोन मिनिटं चांगली उकळी काढून घ्या आणि गरमागरम सर्व करा. हे सूप आरोग्यवर्धक असून तसेच टेस्टी देखील लागते. तर हे सूप तुम्ही देखील करून पहा आणि कसे झाले हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आपले हेल्दी आणि टेस्टी सूप तयार आहे. ते आता काचेच्या बाउलमध्ये काढून त्यावर दोन चमचे मलाई टाकून ते लगेचच सर्व करा. अशाच प्रकारच्या रेसिपी पाहण्यासाठी कामिनीची जेवणाची थाळी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.